राम राम मंडळी, मागच्या काही वर्षांपासून फॅन्टसी ॲप्सच्या जाळ्यात महाराष्ट्रातील तरुण अडकत चाललाय आणि अडकणार नाही तर कसा? मोठमोठ्या ॲक्टर्सपासून यूट्यूबर्स, क्रिकेटर्स अशा ॲप्सच्या जाहिराती करताना आपल्याला दिसत आहेत. मॅच चालू होण्या अगोदर ॲड, मॅच चालू असताना कॉमेंट्रीमध्ये ॲड, क्रिकेट ग्राउंडवरती ॲड, ग्राउंडवरती जी स्क्रीन लावलेली असते त्यावरती देखील ॲड आणि मॅच संपल्यावरती पोस्ट मॅच प्रेझेंटेशनमध्ये देखील यांची ही ॲड. आणि या सगळ्या यांच्या ॲप्लिकेशनच्या जाहिरातीमध्ये एकच गोष्ट वारंवार बोलली जाते की तुम्ही घर बसल्या जिंकू शकता रोहित शर्माच्या लॅम्बोर्गिनी गाडीपासून तर लाखो करोडो रुपयापर्यंतची रक्कम. आणि एका रात्रीतून करोडपती होण्याची स्वप्न कोण पाहत नाही? आणि खरं सांगू, या ॲप्सवरती खेळल्यावरती, टीम बनवल्यावरती लाखो करोडो रुपये मिळतात देखील, पण ते तुम्हाला नाही तर ते मिळतात सरकारला, बी सी सी आयला, या ॲप्लिकेशनच्या मालकाला, क्रिकेटर्सला आणि त्या यूट्यूबर्सला जे या सगळ्या गोष्टींची जाहिराती करतायत. आणि जर हे सगळे लोक पैसे कमवत असतील तर मग पैसे चाललेत कोणाचे? तर हे पैसे चाललेत सामान्य जनतेचे, बेरोजगार तरुणाचे आणि गरीब लोकांचे. तुम्ही देखील ही अशी ॲड पाहून हे ॲप कधी डाउनलोड केलेलं असेल किंवा डाउनलोड करण्याचा विचार केला असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच मी बनवलाय. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी या ॲप्लिकेशनला स्वप्न इलेव्हन म्हणणार आहे, कारण ज्या लोकांविरुद्ध मी आज बोलणार आहे ते खूप पॉवरफुल लोक आहेत आणि हा व्हिडिओ कॉपीराईटच्या नावाखाली किंवा डिफेम करण्याच्या नावाखाली बॅन करू शकतात. लेकिन पब्लिक है ये सब जानती है. चला तर मग या स्वप्न इलेव्हनच्या स्वप्न नगरीत आपण प्रवेश करूया. मित्रांनो, माझ्याकडे देखील स्वप्न इलेव्हन आणि अशा प्रकारच्या अनेक फॅन्टसी ॲप्सच्या प्रमोशनसाठी ऑफर्स आल्या आहेत. फक्त एका जाहिरातीसाठी हजारो रुपये देण्याची तयारी या ॲडव्हर्टायझर्सची, या कंपन्यांची असते. त्यासोबतच जर एखाद्या व्यक्तीने माझ्या लिंकवरून ॲप्लिकेशन डाउनलोड करून पैसे लावले आणि जर तो व्यक्ती ते लावलेले पैसे हरला तर त्या प्रत्येक हरलेल्या पैशांवरती पंचवीस ते तीस टक्क्यापर्यंत कमिशन देखील मिळणार, हे देखील हे जाहिरातवाले सांगतात. पण मी या जाहिराती नेहमीच नाकारल्या आहेत, कारण मी माझ्या प्रेक्षकांना फसवू शकत नाही. आज मी थोडेसे पैसे कमावले, पण जर माझ्यामुळे एखाद्याने त्याच्या मेहनतीचे पैसे गमावले तर मी स्वतःला कधीच माफ करू शकणार नाही. म्हणूनच मी आत्तापर्यंत या ऑफर्स नाकारत आलेलो आहे आणि पुढेही नाकारतच राहील. नमस्कार, मी गणेश आणि तुम्ही पाहताय Bol Marathi, बोला अभिमानानं. स्वप्नांच्या या मायानगरीत डोकावण्याआधी आपल्याला थोडंसं मागं जावं लागेल. भारतात जुगाराची सुरुवात कधीपासून झाली असं जर कोणी विचारलं तर आपल्याला थेट महाभारतापर्यंत जावं लागेल. होय, पांडव आणि कौरव यांच्यातला तो पासांचा खेळ, जिथे द्रौपदीवरती पण लावला होता आणि या खेळानं महाभारत घडलं. पुढे जेव्हा ब्रिटिशांनी भारतावरती राज्य केलं, तेव्हा त्यांनी अठराशे सदुसष्ट मध्ये पब्लिक गॅम्बलिंग ऍक्ट आणला. हा कायदा म्हणजे जुगारावरती बंदी घालणारा पहिला मोठा कायदा होता. स्वातंत्र्यानंतर भारताच्या संविधानात बेटिंग आणि गॅम्बलिंग हा विषय राज्याच्या यादीत टाकला गेला. म्हणजे प्रत्येक राज्याला ठरवायचं होतं की त्यांच्या राज्यात जुगाराला परवानगी द्यायची आहे की नाही. आणि इथूनच भारतात जुगारीची एक वेगळीच कहाणी सुरू झाली, कारण इस हमाम में सब नंगे थे. आता आपण आपल्या महाराष्ट्राकडे येऊया. महाराष्ट्रात जुगाराचा इतिहासही तितकाच रंजक आहे. महाराष्ट्रात जुगाराचा इतिहास तितकाच रंजक आहे. अठराशे सत्याऐंशी मध्ये बॉम्बे प्रांतात Bombay Provision of Gambling Act लागू झालं. हा कायदा इतका कडक होता की कोणत्याही प्रकारचा जुगार, मग तो पत्त्याचा खेळ असो की सट्टा, याला पूर्णपणे बंदी होती. पण खरं सांगायचं झालं तर या कायद्याने जुगार थांबला का? तर अजिबात नाही. मुंबईच्या गल्ली बोळात, गावागावात, खेड्याखेड्यात जुगाराचे अड्डे चालतच होते. मटका हा तर महाराष्ट्रातला सगळ्यात प्रसिद्ध जुगाराचा एक प्रकार बनला. एकोणीसशे साठ सत्तरच्या दशकात मटक्याने मुंबईच्या अंडरवर्ल्डला जन्म दिला. रतन खत्री, कल्याणजी भगत यांसारखे मटका किंग्स उदयाला आले आणि जुगार हा एक मोठा व्यवसाय बनला. जुगारातून मिळणारा पैसा आणि थरार लोकांना खेचत होता आणि हेच आकर्षण पुढे स्वप्न इलेव्हन सारख्या ऍप्सच्या यशाचं कारण बनलं. तर या स्वप्न इलेव्हन च्या प्रवासाची सुरुवात झाली मुंबईमधून. मुंबईमध्ये एका गुजराती कुटुंबात जन्मलेल्या हर्ष जैन आणि भावित शेठ या दोन पोरांनी अमेरिकेमध्ये फॅन्टसी क्रिकेटचं वेड पाहिलं होतं आणि भारतात देखील हे सट्टा मार्केट मोठ्या प्रमाणात आहे हे त्यांनी हेरलं होतं. आणि मग काय, दोन हजार आठ मध्ये स्वप्न इलेव्हन ही कंपनी या दोन गुजराती पोरांनी सुरू केली. आणि याचं टायमिंग इतकं परफेक्ट होतं, कारण याच वर्षी I P L देखील भारतामध्ये सुरू झालं होतं. सुरुवातीला हे सगळं फक्त मजेसाठी होतं, पण जेव्हा लोकांना कळालं की यातून खरंच पैसे मिळू शकतात, तेव्हा स्वप्न इलेव्हनची लोकप्रियता वाढायला सुरुवात झाली. पुढे दोन हजार दहाच्या दशकात स्मार्टफोन आणि स्वस्त इंटरनेटमुळे हे ॲप्स प्रत्येकाच्या हातापर्यंत पोहोचले आणि मग अशातच I P एलनं या आगीत तेल ओतलं. स्वप्न इलेव्हनचं business model खूप सोपं दिसतं, पण त्यात खूप काही लपलंय. आता हे तुम्हाला मी एकदा समजून सांगतो, नीट लक्ष देऊन ऐका.
तुम्ही एक टीम बनवता, त्यासाठी पैसे लावता, म्हणजे एंट्री फी देता. समजा एका मॅचसाठी तुम्ही पन्नास रुपये एंट्री फी लावली आणि वीस लोकांनी या कॉन्टेस्टमध्ये भाग घेतला, म्हणजे पन्नास गुणिले वीस एकूण हजार रुपये जमा झाले. आता यातून सगळ्यात अगोदर गव्हर्नमेंटला जातात अठ्ठावीस टक्के जी एस टी, म्हणजे दोनशे ऐंशी रुपये सरकारला गेले. आता उरले सातशे वीस रुपये. आता यामध्ये देखील स्वप्न इलेव्हन ॲप ही कंपनी आपला शेअर घेते, तो असतो पंधरा ते तीस टक्के. आपण समजूया फक्त वीस टक्के ही स्वप्न इलेव्हन कंपनी घेते, म्हणजे स्वप्न इलेव्हन या कंपनीला मिळाले एकशे चव्वेचाळीस रुपये आणि आता उरले पाचशे शहात्तर रुपये. मग आता तुम्ही म्हणाल हे सगळे पाचशे शहात्तर रुपये जो जिंकला असेल त्याला मिळत असतील, पण नाही, सरकार इथं देखील गेम खेळतं. इन्कम टॅक्स सेक्शन एकशे पंधरा बी बी च्या अंतर्गत तीस टक्के टी डी एस आणि चार टक्के सेस कट होतो, म्हणजे हे सगळे कट झाल्यावरती उरतात तीनशे सत्याऐंशी रुपये. आणि आता यात पन्नास रुपये गेम खेळायला त्या जिंकणाऱ्या माणसाने लावले पण होते, ते जर मायनस केले तर तो व्यक्ती जिंकलाय तीनशे सदोतीस रुपये फक्त. म्हणजे एका हजार रुपयाच्या गेमच्या मागे त्या ऍप्लिकेशनला मिळतात एकशे चव्वेचाळीस रुपये, जिंकणाऱ्या माणसाला मिळतात तीनशे सदोतीस रुपये आणि सरकारला मिळतात दोनशे ऐंशी प्लस एकशे एकोणनव्वद म्हणजे चारशे एकोणसत्तर रुपये. म्हणजे या खेळामध्ये प्रत्येक डावामध्ये विनर असती ते सरकार. सगळ्यात मोठा फायदा होतो सरकारला. या ॲप्स मधले सत्तेचाळीस टक्के पैसे सरकारला मिळतात आणि हे पैसे थोडे तिडके नाहीत, हे पैसे हजारो करोडो रुपयांच्या घरामध्ये असतात. आर्थिक वर्ष दोन हजार बावीस चोवीस मध्ये या ॲप्सचा compound annual growth rate C A G R तीस टक्के होता. दोन हजार चोवीसचा या ॲप्सचा रेव्हेन्यू नऊ हजार शंभर करोड इतका होता आणि पुढच्या पाच वर्षात वाढून हा रेव्हेन्यू बारा हजार नऊशे करोडच्या घरात जाण्याचा अंदाज आहे. मित्रांनो, दोन हजार चोवीस मध्ये फॅन्टसी स्पोर्ट्स खेळणाऱ्या लोकांची संख्या बावीस करोड होती आणि दोन हजार सत्तावीस पर्यंत पस्तीस करोड लोक खेळण्याचा अंदाज आहे. अंजली नागपाल एक न्यूरोसायक्रेटिस्ट आहेत ज्यांनी या समस्येचा जवळून अभ्यास केला आहे. त्या म्हणतात की गॅम्बलिंग डिसऑर्डर हा एक प्रकारचा आजार आहे आणि जो हळूहळू महाराष्ट्रातल्या तरुणांमध्ये वाढत चाललाय. जेव्हा धोनी, रणबीर कपूर, आमिर खान यांसारखे लोक सोशल मीडियावरती उघडपणे याची जाहिरात करतात, तेव्हा या तरुणांना हे धोकादायक कृत्य वाटण्याऐवजी हा एक ट्रेंड वाटू लागतो आणि यामुळे त्यांच्यात खोटी सुरक्षिततेची भावना निर्माण होते आणि आपले हिरो याला समर्थन करताना पाहून त्यांना वाटतं यात किती वाईट असू शकतं. धोनी आपल्याला सांगतोय, आमिर खान सांगतोय, रोहित शर्मा सांगतोय, हे थोडी ना खोटं बोलणार आहेत आपल्यासोबत. हे चक्र छोट्या विजयांपासून सुरू होतं आणि ज्यामुळे डोपामाइनचा झटका येतो. शंभर दोनशे रुपये जिंकल्यानंतर खेळणाऱ्या व्यक्तीला आपण यशस्वी झालोत असं वाटायला लागतं. पण जसं जसं हे लोक मोठ्या बक्षिसांच्या मागे धावतात तसे तसे हे खोलवर ओढले जातात. बऱ्याचदा त्यांना कळतही नाही. हरल्यानंतर त्या सुरुवातीच्या विजयांच्या आठवणी त्यांना खेळत ठेवतात, ज्यामुळे एका न संपणाऱ्या चक्रात हे सगळे अडकून जातात. आणि याचाच परिणाम म्हणजे मोठे आर्थिक नुकसान, कर्ज, कौटुंबिक दबाव आणि सततची निराशा, आणि ज्याचा त्यांच्या मानसिक आरोग्यावरती देखील गंभीर परिणाम होतो. मग आता तुमच्या मनात प्रश्न आला असेल की जर हे ॲप्स इतके धोकादायक आहेत तर मग सरकार काही करत का नाही? याचं सोपं उत्तर आहे पैसा. दोन हजार तेवीस चोवीस मध्ये सरकारला स्वप्न इलेव्हन सारख्या फॅन्टसी ॲप्समधून तीन हजार पाचशे वीस करोड रुपये जी एस टी आणि तीनशे सदोतीस कोटी रुपये टी डी एस मिळाला. आणि दोन हजार एकोणतीस पर्यंत सरकारला एका वर्षाला जवळजवळ सात हजार पाचशे करोड रुपये जी एस टी आणि टी डी एस मधून मिळतील असा अंदाज आहे. आता तुम्हीच सांगा, जर सरकारला एका वर्षात पाच सात हजार करोड रुपयांपेक्षा जास्त पैसे मिळत असतील तर ते कशाला हे ॲप्स बंद करतील? त्यांना काय फरक पडणार आहे? तिकडे तुम्ही कर्जबाजारी व्हा, तिकडे तुम्ही ॲप्स पायी आत्महत्या करा, तुमच्या आईवडिलांचा स्वतःच्या मेहनतीचा पैसा वाऱ्यावरती उडवून द्या किंवा एकदम बर्बाद व्हा. माझं बोलण्याचं तात्पर्य एवढंच आहे मित्रांनो की यामधून बी सी सी आय पैसे कमवतं, सेंट्रल गव्हर्नमेंट पैसे कमवतं, अभिनेता, क्रिकेटर्स, स्वप्न इलेव्हन सारख्या ॲप्स पैसे कमवतात. जर हे सगळे लोक पैसे कमवत असतील तर मग हा पैसा येतोय कुठून? हा पैसा येतोय तुमच्या खिशातून. आणि यामुळेच तर तुम्हाला चोवीस तास आमिर खान, रोहित शर्मा विचारतोय, आपकी टीम में कौन है, सब काम छोड़ दो और स्वप्न इलेव्हन पे टीम बनाओ. मित्रांनो, एकीकडे फ्लिपकार्ट, पेटीएम सारख्या मोठ्या मोठ्या कंपन्या लॉसमध्ये चालल्यात, त्याच वेळेस स्वप्न इलेव्हन सारख्या फॅन्टसी लीग कंपन्या हजारो करोडो रुपयांचं प्रॉफिट प्रत्येक वर्षी गोळा करतायत. पण आता तुम्ही म्हणाल की बाबा, तरी पण आम्हाला आमचं नशीब आजमावायचं आहे. तर मॅथमॅटिकली तुमचे जिंकण्याचा चान्सेस असतो zero point zero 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 six six seven percent इतका. आणि तुम्हीच नाही, मी चॅलेंज करून सांगतो तुम्हाला की धोनी आणि रोहित शर्मानं जरी त्यांची टीम बनवली तरी देखील ते करोड रुपये जिंकू शकत नाहीत. कारण हे कोणालाच माहिती नसतं की कोणत्या मॅचमध्ये कोणता खेळाडू खेळेल आणि कोणता खेळाडू फ्लॉप होऊन जाईल. तुमच्या आजूबाजूच्या मित्राने कधी म्हटलेलं तुम्ही ऐकलं असेल की मी काही हजार रुपये जिंकलोय, तर त्याला जाऊन एकदा विचारा की किती रुपये त्याने आतापर्यंत लावलंय आणि किती वर्षांपासून, किती महिन्यांपासून तो हा खेळ खेळतोय आणि किती पैसे डुबलेत. कारण हा गेम जे खेळणारे आहेत ते आहेत सेंट्रल गव्हर्नमेंट, स्वप्न इलेव्हनचे मालक, अभिनेता आणि क्रिकेटर्स. तर माझ्या मराठी मित्रांनो, स्वप्न इलेव्हन सारख्या ॲप्सचा नाद सोडून द्या. घरं मोडून संडास बांधण्याचा हा धंदा आहे. आयुष्य तुमचं, मेहनत तुमची, पैसे तुमचे आणि हे सगळं खूप मौल्यवान आहे. जरा डोळे उघडा, तुमच्या आजूबाजूला बघा, मोबाईल बाजूला ठेवा आणि खऱ्या आयुष्याला सामोरे जा. तुम्ही हरणार नाहीत, तुम्ही जिंकणार आहात. फक्त योग्य लढाई निवडा. मी तुमच्या सोबत आहे, अख्खा महाराष्ट्र तुमच्या सोबत आहे आणि तुमच्या आई वडिलांना तुमच्यावरती अभिमान वाटावा असं काहीतरी करा. मित्रांनो, इंस्टाग्राम आजच्या काळात कशा प्रकारे तरुणाईला जाळ्यात अडकवत आहे हे जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर या व्हिडिओवरती क्लिक करा आणि हा व्हिडिओ एकदा नक्की पहा. मी Bol Marathi च्या माध्यमातून सदैव सत्यच सांगण्याचा प्रयत्न करतो. माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये माझ्या प्रेक्षकांचा विश्वास हेच माझं सर्वात मोठं बळ आहे. मी पैसे मिळवण्यासाठी कधीही तुम्हाला चुकीच्या मार्गाला लावणार नाही, हे तुम्ही पक्क लक्षात ठेवा. तुमचं या स्वप्न इलेव्हन बद्दल काय मत आहे, तुमचा काय अनुभव आहे हे मला एकदा कमेंट करून सांगा. तुम्ही कधी पैसे लावले आहेत का आणि जर लावले असतील तर किती लोक करोडपती झालायत आणि किती लोक रोडपती झालायत हे देखील मला कळवा. तुमचा किस्सा नेमका काय आहे मला ऐकायला नक्कीच आवडेल. मी सगळ्या कमेंट्स नेहमी वाचतो आणि त्या कमेंट्सवरती रिप्लाय देखील करत असतो. आपण भेटूया कमेंट बॉक्समध्ये. चॅनलला जर तुम्ही आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.